नवनाथ भक्तिसार अध्याय पाचवा हिंगळादेवीचा आशीर्वाद घेऊन मच्छिंद्रनाथ पुढील तीर्थयात्रेसाठी निघाला तो बारा मल्हार नावाच्या घनदाट विस्तीर्ण अरण्यात आला रात्रीच्या वेळी एका देवालयात शांतपणे निजला असता मध्यरात्री कसल्या तरी आवाजाने त्याला जाग आली पाहतो तर असंख्य देवट्या इकडून तिकडे जाताना दिसल्या ही भूतावळ असून काहीतरी चमत्कार दाखवून भूतांना वश करून घ्यावे पुढे काही कार्याच्या पूर्ततेसाठी त्याचा उपयोग होईल असा विचार करून अंबीने शिकवलेले सर्पास शस्त्र योजले त्या अस्त्राच्या प्रवाहाने सर्व भूतांची पावले जमिनीत घट्ट ऋतून बसली त्यांना हालचाल करता येईना ही भूते नित्यप्रमाणे वेताळाला भेटायला निघाली होती परंतु अशा प्रकारे बंदिस्त झाल्यामुळे ती वेताळ्याकडे जाऊ शकली नाही तिकडे बारा मल्हार वनातील भूते का आली नाहीत यासाठी वेताळाने दुसरी भूते शरभातेरी पाठवली ती भूते वेगाने बारा मल्हार वनात आली सर्व भूते झाडाप्रमाणे जमनीत ऋतून बसलेली पाहून त्यांनी गुप्तपणे पर्वत अरणे येथे भूताची अशी अवस्था करणाऱ्याचा शोध घेतला तेव्हा त्या त्यांना मच्छिंद्रनाथ एके ठिकाणी सिद्धासन घालून बसलेला दिसला रात्रीच्या घनघोर अंधारात मच्छिंद्रनाथाभोवती दिव्य तेजोवलय दिसत होते हाच तो सिद्ध पुरुष असावा की ज्याच्या सामर्थ्यामुळे बारा मल्हार वनातील भूतांची दिनव्यवस्था अशी झाली त्यांनी पुढे होऊन मच्छिंद्रनाथाला विनंतीपूर्वक प्रार्थना करीत म्हटले महाराज ही भूते पतित आहे त्यांना विनाकारण का अडकून ठेवले आहे त्यांना मुक्त करा वेताळाला समजले तर तुमचे भले होणार नाही तो बलवान आहे ब्रह्मांडाला चेंडू करून त्याने खेळ मांडला तर देव दानवांची दानादान उडेल हे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले भूतांना मी मुक्त करणार नाही वेताळालाही भीत नाही तो किती सामर्थ्यवान आहे हे मला पाहायचे आहे मग ती भूते वेताळाकडे परत गेली त्यांना शर्भातीरावरील भूतांना एक सिद्धी पुरुषाने जमिनीवर झाडाप्रमाणे रुतून ठेवून बंदिस्त केले आहे आणि वेताळाचीही अशीच करीन अशी धमकी दिली आहे असे सांगितले वेताळ हे ऐकताच संतापला व त्याने सर्व देशातील भूतांना बोलून घेतले सर्व भूतांची प्रचंड सेना भयंकर रोडत शर्भातेरी पोचली सर्व भूतगणांना पाहताच मच्छिंद्रनाथाने वज्रस्त्र मंत्राचा जप करून आपल्याभोवती एक विभूतीची रेघ काढली मस्तकावर मंतरलेले भस्म लावले ज्यामुळे भूतांना त्यांच्याजवळ जाता येईना भूतांचे जे मुख्य आठ गण होते त्यांनी स्मशानातील झाडे उपटून मच्छिंद्राच्या अंगावर टाकली अग्रीचा वर्षाव केला परंतु मच्छिंद्रांनी त्यांची सर्व अस्त्रे दुर्बल करून टाकली पिशाच्या अष्टविना अष्टनायकापैकी झोटिंग खेळवा बावरा मम्मदा मुंजा वैशासूर ध्रुवान मच्छिंद्रनाथाचे पाय धरून ओढू लागले परंतु मच्छिंद्रनाने अत्यंत चपलतेने वज्रास्त योजून आपले संरक्षण केले मंत्रशक्तीने मधुतील कुंभकरण मरू मलिमल मुचकुंद त्रिपूर असे सात दानव निर्माण केले सात दानव सात भूतगणाबरोबर युद्ध करू लागले दोन रात्र एक दिवस त्यांचे घनघोर युद्ध झाले शेवटी सात दानवांनी सात भूतगणांना जर्जर केले व ते सात दानव अदृश्य झाले मच्छिंद्रांनी वस्त्रात वातास्त्र योजून सर्व भूतांना भूतगणांना मूर्छित केले त्यांची प्राणांतिक तडपड सुरू के झाली तेव्हा वेताळासह सर्वजण मच्छिंद्रानांना शरण आले व म्हणाले कृपा करून आमचे प्राण घेऊ नकोस आजपासून आम्ही तुमचे दास आहोत तू सांगशील ते काम करू मच्छिंद्रनाथ म्हणाले मी तुम्हाला मुक्त करीन परंतु माझी अट तुम्हाला मान्य करावी लागेल मी शाबरी विद्या हा काव्यमय ग्रंथ रचला आहे त्यातील मंत्र जो कोणी पठन करील त्यांचा मंत्र तुम्ही सफल केला पाहिजे एवढे सहाय्य केले पाहिजे भूतपती फार आनंदित झाले त्यांनी शाबरीविद्येतील प्रत्येक मंत्राचे साधन प्रयोग सांगितले प्रत्येक मंत्राची पूजा उपचार अभ्युत्थान जपविधी सांगून ग्रहण काळात त्याचे अनुष्ठान केल्यास ते शीघ्र फलदायी होतील अशी व्यवस्था केली मंत्रानुष्ठानाच्या वेळी कोणते भूतबळ घ्यावेत हेही त्यांनी मच्छिंद्रनाथांना सविस्तर सांगितले आठ कोटी भूते प्रमुखासह वेताळ मच्छिंद्रनाथाचा जयजयकार करीत राहिला अष्टप्रमुखांनी प्रत्येक भूतास शाबरी मंत्राचे पठण करणाऱ्याला सहाय्य करावे म्हणून आदेश दिला मच्छिंद्रनाथ पुढे म्हणाले तुमच्या माझ्या झालेल्या युद्धाची कथा संग्रही ठेवणाऱ्यावर संकट आले तर ते तुम्ही निवारण करावे त्याच्या घरात न जाता त्याच्या परिवाराचे रक्षण करावे सर्वांनी ह्याप्रमाणे मान्य केले अशा प्रकारे मच्छिंद्रनांनी सर्व भूतांना वश केले वेतळाकडून सर्व गोष्टी कबूल करून घेतल्या व विमुक्त अस्त्राच्या साहाय्याने सर्वांना मुक्त केले सर्व भूते मच्छिंद्रनाथा मच्छिंद्रनाथाचा जय जे करून स्तुती करून स्वस्थानी गेले